नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी मराठी सुलभ भारतीचा सत्तावीस धडा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, विठ्ठलचा जन्म कोणत्या गावात झाला होता? उत्तर, विठ्ठलचा जन्म जमखंडी या गावात झाला होता. दोन आहे आ, विठ्ठल कोणकोणते खेळ खेळत असे? उत्तर, विठ्ठल हुतुतू, खो खो, सूरपारंब्या हे खेळ खेळत असे. पुढील आहे प्रश्न ई, विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी गोरगरिबांना कोणती मदत केली? उत्तर, दुष्काळाच्या वेळी विठ्ठलचे आजोबा दररोज सकाळच्या वेळी कट्ट्यावर बसून गोरगरिबांना मकाचे दाणे वाटत असत. ई आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयुष्यभर कोणते कार्य केले? उत्तर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयुष्यभर समाज सुधारणेचे काम केले. प्रश्न दोन आहे, योग्य पर्याय पुढे बरोबर अशी खूण करा. त्यातील एक, गोरगरीब लोक विठ्ठलला आशीर्वाद देत असत कारण तो वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळत असे. दुसरा, तो आजोबांबरोबर गोरगरिबांना मकाचे धान्य वाटत असे. तर उत्तर आहे, तो आजोबांबरोबर गोरगरिबांना मकाचे धान्य वाटत असे, त्यामुळे लोक त्याला आशीर्वाद देत होते. तर तो आजोबांबरोबर म्हणजे हे त्याचं उत्तर आहे. दुसरं आहे, जेवताना एके दिवस भिकारी दाराशी आला तेव्हा विठ्ठलने जेवणाचे ताट ताटच त्या भुकेलेल्या माणसाला दिले. उत्तर, भुकेलेल्या माणसाला निघून जायला सांगितले. तर उत्तर आहे, विठ्ठलने जेवणाचे ताट त्या भुकेलेल्या माणसाला दिले. प्रश्न तीन आहे, खालील शब्दांचे विरोधार्थी शब्द लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर उत्तर आहे जन्म, मृत्यू, दोन आवड आणि नावड. प्रश्न चार आहे, कंसात दिलेल्या शब्दांचे विरुद्धार्थी असलेले शब्द वापरून खालील वाक्य पूर्ण करा. तर डोंगर पर्वतापेक्षा डॅश डॅश आहे म्हणजे काय? डोंगर पर्वतापेक्षा लहान आहे. पुढील आहे आ, हरवलेला चेंडू सापडल्याने मला खूप आनंद झाला. ई आहे, ससा हा प्राणी डॅश डॅश असतो म्हणजे काय? ससा हा प्राणी भित्रा असतो. ई आहे, राजूला डॅश डॅश कपडे आवडत नाहीत. राजूला घट्ट कपडे आवडत नाहीत. पुढे आहेत उ, वीणा डॅश डॅश चालते म्हणजे वीणा हळूहळू चालते.
प्रश्न पाच आहे, खालील शब्द वाचा व असेच लिहा. तर विठ्ठल, अण्णासाहेब, हुतुतू, धार्मिक, संस्कार, दुष्काळ, महर्षी, ध्यास, आयुष्यभर आणि हृदय. प्रश्न सहा आहे, तुमच्या परिसरात एखादी दानशूर व्यक्ती राहते का? ती व्यक्ती संकटाच्या वेळी इतरांना कोणती मदत करते याची माहिती मिळवा आणि वर्गात सांगा. उत्तर आहे, आमच्या परिसरात राहणारे माधव काका खूप दानशूर म्हणून ओळखले जातात. आमच्या इमारतीच्या वॉचमॅन काकांचा मुलगा खूप आजारी होता, तेव्हा त्याच्या शस्त्रक्रियेसाठी माधव काकांनी पैशांची खूप मदत केली, त्यामुळे त्याचे प्राण वाचले. दरवर्षी दिवाळीत माधव काका परिसरातील गरीब मुलांना वह्या पुस्तके भेट देतात. पुढे आहे, खाली दिलेले वाक्य वाचा व दिलेल्या चार रेघांमध्ये वळणदार अक्षरात लिहा. तर हे वाक्य तुम्हाला स्वतःला लिहायचे आहे. जसे लहानग्या विठ्ठलला खेळाची अत्यंत आवड होती, हे तुम्हाला चार रेघेमध्ये वळणदार अक्षरात लिहायचे आहे.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.